स्वदेशच्या मार्गदर्शनाखाली मालगव्हाणला महिला दिनाचा जागर. प्रतिनिधी बोरगाव. सुरगाणा तालुक्यातील मालगव्हाण येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून जागर नारी शक्तीचा हा नारा देत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. गावात प्रभात फेरी काढून गावातील किशोरवयीन मुली आणि सर्व महिला सहभागी होऊन नारी शक्तीचा जय जयकार केला. अध्यक्षस्थानी पार्वती ठाकरे होत्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तालुका आरोग्य अधिकारी दिलीप रणवीर हे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ समन्वयक दीपक मोरे होते. कार्यक्रमात पुरुष प्रधान व्यवस्था आणि त्यात स्त्रीला दिलेली दुय्यम वागणूक यावर मार्गदर्शन करण्यात आले. महिला स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, ती उद्योगी बनली पाहिजे, ती सक्षम झाली पाहिजे, यासाठी स्वदेशच्या वतीने वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून लहानपणापासूनचे अपूर्ण राहिलेले स्वप्न घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठेही व्यक्त न होणाऱ्या महिला खेळाच्या माध्यमातून व्यक्त झाल्या आणि येणाऱ्या पाच वर्षांत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निर्धार महिलांनी आज जागतिक महिला दिनानिमित्त केला आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून तालुका आरोग्य विभागाकडून हिमोग्लोबिन, रक्तदाब तपासण्या करत गरजूंना औषधोपचार करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन स्वदेश फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी व गाव विकास समितीने केले होते. कार्यक्रमात सरपंच योगेश ठाकरे, गाव विकास समिती अध्यक्ष, स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ समन्वयक सत्यवान काळे, नितीन डोंगरदिवे, अशोक गोपाळ, डॉक्टर अमोल शिंदे उपस्थित होते. यावेळी भन्साळी ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.